जय भीम सर्व माझ्या रसिक बांधवांना पुन्हा एकदा जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हा माझा यूट्यूब चॅनल. मी या ठिकाणी तुम्हाला यावरून मी काही थोडंसं माझं दैनंदिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल मी थोडंसं या ठिकाणी गाण्याचं एक कोर्स गाण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूया किती मला लाईक करतात आणि तुम्ही मला किती आवडलं तर तुम्ही नक्कीच मला लाईक करताल अशी अपेक्षा करते. पुन्हा एकदा रसिक बांधवांना खूप खूप शुभेच्छा देते. या संध्याकाळी मंगलमय शुभेच्छा देते. सर्वांचं मंगल होऊ दे, सर्वांचं कल्याण होऊ दे. अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. अरे भीमरायाच्या अरे भीमरायाच्या विद्वत्तेवर सारी दुनिया दिवानी. अन नाव भीमाचे घेता येते म्हाताऱ्याला जवानी. नाव भीमाचे घेता येते म्हाताऱ्याला जवानी. कसं वाटतंय? बाबासाहेब आंबेडकराच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की आजही नाव जरी घेतलं तरी हत्तीचं बळ आणि ती ऊर्जा, ती एनर्जी, ती पावर प्रत्येक माणसामध्ये येते. आणि जो माणूस खचलेला आहे तो माणूस पुन्हा नवचैतन्याने उभा राहू शकतो. म्हणून हे नावसुद्धा इथलच्या माणसासाठी काफी आहे. आता लोकांना असं वाटत असेल की उठसूट आता हे बाई काय बाबासाहेब आंबेडकराचं सांगते किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं सांगते. आज तसं सांगायला गेलं, भूतकाळ जर म्हणलं तर छत्रपती शिवाजी महाराज देखील सगळ्या समाजाचे, सगळ्या जाती धर्माचे मावळे घेऊन त्यांनी आपला हा गड राखण्यासाठी स्वातंत्र्य आणि ह्या सर्वांच्या गुलामातून देश वाचवण्यासाठी इथल्या माणसाला स्वाभिमानाने जगता यावा हा त्यांनी नेहमीच ध्येय डोळ्यापुढं ठेवून आपले सगळं काही पणाला लावलं. आणि त्याच छत्रपती शिवाजी महाराजांना खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांना वाचलं, त्यांचा इतिहास जाणून घेतला, सगळं काही त्यांनी अभ्यास केला आणि मग
संपत आलाय.
त्याच डॉक्टर.